तर हाय हॅलो, कशा आहात? मी कोमल, हाऊस वाईफ क्रिएशन या व्लॉगमध्ये तुमचे खूप सारे स्वागत करणार आहे. तर बघा, मी आज किचनमध्ये तुम्हाला भरपूर अशा उपयोगी पडणाऱ्या किंवा हार्पिकचे युजेस किचनमध्ये काय केले जातात, तर अशा खूप साऱ्या नवीन नवीन टिप्स सांगणार आहे. तर चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. तर व्हिडिओ कुठपर्यंत पोचला किंवा कुठून बघताय हे कमेंट्स करून नक्की सांगायला विसरू नका. तर हो, मला माहिती आहे तुम्ही सगळेजण व्हिडिओ बघताय आणि चॅनलला सबस्क्राईब करत नाही, तर तुम्हाला अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी किंवा किचन tips पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करायचं आहे की जेणेकरून मी व्हिडिओ पोस्ट केला तर तो तुमच्यापर्यंत लगेच पोचला जाईल आणि तुम्हीसुद्धा या ट्रिक यूज करू शकाल. तर अशा पद्धतीने बघा, आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, मी आता सर्वात पहिल्यांदा तुम्हाला ट्रिक सांगणार आहे. तर इथे बघा काय होतं, आपले जे ब्लाऊज असतात तर ते काय होतं, सारखे सारखे वॉश करून त्याचे जे हुका असतात तर ते गंजले जातात. तर नाही किंवा मग खूप दिवस आपण तसेच घडी घालून ठेवले, जास्त यूज नाही केले किंवा परफ्यूमने पण जे ब्लाऊजचे हुक आहे त्याला गंज चढतो. तर त्या ब्लाऊजला गंज चढू नये यासाठी मी तुम्हाला साधी आणि सोपी अशी ट्रिक सांगणार आहे. तर नेल पेंट ही प्रत्येकीच्या घरात अवेलेबल असते. तर ती नेल पेंट घेऊन हुकांना या प्रकारे लावून घ्यायचे आहे की जेणेकरून आपण वॉश जरी केलं तर ते लवकर निघत नाही आणि तुम्ही खूप दिवस जरी तसंच ठेवलं कबडमध्ये किंवा मग पेटीमध्ये तर ते ब्लाऊजला जे हुक आहे तर त्या हुकांना गंज चढत नाही. तर ही ट्रिक तुम्ही नक्की यूज करून बघा. तर ही ट्रिक कशी वाटती आहे, जर आवडली असेल तर जरूर तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा की जेणेकरून त्यांना पण या टिपचा उपयोग होईल. तर बघा, मी आता इथे लावून घेतलेला आहे. तर लावतानाही काळजीपूर्वक लावायचं आहे की जेणेकरून त्याचे डाग वगैरे पडले नाही पाहिजे यासाठी. तर हे सुकत ठेवून आपल्याला परत तसंच ठेवून द्यायचं आहे. तर बघा, पुढची जी टिप्स आहे तर ती आंघोळीचा मग किंवा बकेट म्हणू शकता यासाठी आहे. तर याच्यावरती असे व्हाईट कलरचे जे आहेत तर ते पाण्याचे डाग पडतात. तर बघा, आता काय होतं, आजकाल तर सगळीकडे बोरिंगचंच पाणी शक्यतो यूज केलं जातं. तर त्यावेळेस काय होतं, सारखं सारखं ते पाणी वापरून किंवा मग त्यामध्ये क्षार खूप मोठ्या प्रमाणात असतात, तर त्यामुळे असे व्हाईट डाग पडतात. तर इथे बघा, आपल्याला घ्यायचे आहे कॉलगेट. तर तुम्ही जीही कोणती कॉलगेट यूज करत असाल ती कॉलगेट, आणि त्यानंतर आपण जे हार्पिक वापरतो तर ते हार्पिक आपल्याला घ्यायचं आहे.
तर बघा, प्लास्टिकच्या भांड्यांवरचे डाग
काढण्यासाठी तुम्ही ही ट्रिक नक्की यूज करून बघा. तर हा जो ब्रश आहे तर तो हा मी वापरत नाही आहे, खराब झालेला ब्रश आहे तर तो मी घेतलेला आहे. तर ही ट्रिक तुम्ही फक्त प्लास्टिकच्या भांड्यांवरतीच किंवा बकेट किंवा टप यावरती करा, स्टीलच्या नळांवरती किंवा भांड्यांवरती, बादलीवरती ही ट्रिक करू नका. जर हार्पिक आणि स्टीलचं भांडं यावर जर ही ट्रिक केली तर ते भांडे खूप असे काळे पडतात. तर त्यामुळे ही ट्रिक तुम्ही यूज करताना फक्त प्लास्टिकच्या भांड्यावरतीच करा.
तर लवकरच मी स्टीलची भांडी किंवा मग बादले वगैरे पाण्याचे जर डाग पडलेले असतील तर ते कसे क्लीन करायचे याचा व्हिडिओ पोस्ट करणार आहे. तर चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. तर तुमच्या मित्रपरिवारासोबत नक्की शेअर करा की जेणेकरून या टिपचा त्यांच्यासाठी सुद्धा उपयोग होईल. तर बघा मी अशी ब्रशने घासत आहे. तर बघा इथे ब्रशने घासल्यामुळे मला हात लावायची किंवा घासणीने घासायची काहीच गरज पडत नाही आहे. तुम्ही हे घासून 5 ते 10 मिनिट तसंच ठेवायचं आहे, त्यानंतर वॉश करून घ्यायचं आहे. तर रिझल्ट हा तुमच्यासमोरच आहे. तर इथे बघा मी आता तो मग जो आहे तर तो वॉश करून घेतलेला आहे. तर ते त्यावरती कोणताच असा पाण्याचा डाग जो आहे तर तो राहत नाही, लगेच निघून जातो. तर बघा आपण आता बघणार आहोत ती पुढची ट्रिक. तर काय होतं बघा, आजकालच्या ज्या बॅगा आहेत त्यांना आतमध्ये कप्पा असतो किंवा नसतो. तर इथे बघा माझ्याकडे जी बॅग आहे तर त्या बॅगेला आतमध्ये कप्पा नाही आहे. तर आपण बाहेर वगैरे जाणार असू किंवा मग कुठे घाई गडबडीचं काय काम असो तर आपण सगळं सामान त्यामध्ये टाकतो, एक्स्ट्राचा त्यामध्ये कप्पा नाही आहे. तर आपली ही जी चावी आहे तर ती चावी आपल्याला जेणेकरून लवकर सापडावी किंवा बॅगेत लवकर सापडली जावं यासाठी मी आता तुम्हाला एक ट्रिक सांगते. तर इथे बघा मी सेफ्टी पिन घेतलेला आहे. तर त्या सेफ्टी पिनला ती चावी अडकून बॅगमध्ये मी अशा प्रकारे तो सेफ्टी पिन लावून घेत आहे की जेणेकरून आपण बाहेरून आल्यावरती जास्त वेळ न जाता किंवा मग जास्त न सापडता, काही काही वेळेस बॅगेमध्ये सामान असतं, लवकर चावी सापडली जात नाही. तर या कारणासाठी तर बघा तुम्ही अशा पद्धतीने चावी तिथे लावू शकता की जेणेकरून आपल्याला ती पटकन सापडली जाईल आणि लगेच हातात येईल. तर नंतरची टिप जी आहे तर बघा बेसिंगच्या शेजारी आपण जिथे भांडी घासतो किंवा मग घासलेली भांडी ठेवतो तर किचन वाट्यावर अशा प्रकारे व्हाईट डाग पडतात पाण्याचे. आपण कितीही कंटिन्यू जरी ते काढले तरी ते तसेच राहतात. तर हे पटकन आणि लवकर काही कष्ट न करता क्लीन करायचे असतील तर इथे बघा मी यावरती टाकून घेतलेला आहे हार्पिक. तर बघा ते हार्पिक टाकल्यानंतर 5 ते 10 मिनिट आपल्याला तसंच ठेवायचं आहे. आणि मगाशी जो ब्रश यूज केलेला आहे मी तर त्याच ब्रशने मी आता क्लीन करून घेत आहे. तर बघा अशा पद्धतीने तुम्हाला ब्रशने क्लीन करून घ्यायचं आहे. तर इथे बघा एखाद्याला हार्पिकची ॲलर्जी असते तर यासाठी तुम्ही हातामध्ये हँड ग्लोव्ज किंवा मग कॅरी बॅग घालून क्लीन करू शकता. ही तुम्ही काळजी घ्या, नाहीतर मग हार्पिकने हाताला खाज वगैरे येते, रॅशेस वगैरे उमटतात यासाठी. तर ही जी ट्रिक आहे तर ती सारखी सारखी किचन वाटेवर यूज करायची नाही आहे. ही जर सारखीच किचन वाटेवरती यूज केली तुम्ही तर ब्लॉकेज किंवा मग लिकेज होण्याचे चान्सेस खूप असतात, कारण की हार्पिकमध्ये ॲसिड असतं त्यामुळे. तर बघा आता पाणी वतून वॉश करून घेणार आहे मी. तर बघा किती छान क्लीन झालेला आहे, खूप छान क्लीन होतो याने, पाण्याचे डाग वगैरे काहीच राहत नाही, खूप लवकर निघले जातात यामुळे. तर कसा वाटली ट्रिक आणि टिप्स तर नक्की सांगा. चॅनलला नवीन असाल तर जरूर कमेंट्स, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आणि ट्रिकसाठी चॅनलला फॉलो जरूर करा.
चला तर मग भेटूया.
आता पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.